नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत डॉक्टर कूल या कथेचा भाग चौथा. लेखिका संजना इंगळे. त्या मोलकरणीची शुगर टेस्ट केली. तिला काही शुगर वगैरे नव्हती. शिल्पाला खात्री पटली की हे सगळं ती अवयव चोरणारी गँग करत आहे. तिने रोशनला याबद्दल कळवलं. रोशनने प्लॅन करून त्या गँगला पकडायचं ठरवलं. त्या मोलकरणीला पुन्हा बोलावण्यात आलं. तिला सांगितलं की पुन्हा ते डॉक्टर घरी आले की सरळ आम्हाला फोन करायचा. मोलकरणीने संमती दिली. काही दिवसांनी मोलकरणीकडे ते डॉक्टर पुन्हा आले तेव्हा ती शिल्पाला फोन लावू लागली. त्या गँगमधल्या काहींना शंका आली. त्यांनी तिच्याकडून फोन हिसकावला आणि धमकावून तिला सत्य विचारलं. तिने घाबरून सर्व सांगून टाकलं आणि ती पुन्हा त्यांच्याकडे ट्रीटमेंट घेणार नाही हेही त्यांना सांगितलं. गँगमधल्या लोकांनी तिला आमिष दाखवलं. हेही सांगितलं की एक किडनी देऊन काहीही नुकसान होत नाही. त्याबद्दल तिला 50 लाख रुपये देण्याचं त्यांनी कबूल केलं. मोलकरणीला इतकी मोठी रक्कम ऐकून भुरळ पडली. तिने शिल्पा मॅडमला न कळवण्याचं ठरवलं. शिल्पा आणि रोशन तिच्या फोनची वाट बघत होते, पण तिचा फोन आला नाही. त्यांनी तिच्या मालकिनीला फोन लावला आणि असं कळलं की मोलकरीण कधीही कामाला येत नाहीये. शिल्पाला संशय आला. तिला समजलं की मोलकरीणला नक्की पैशाचं आमिष दाखवलं गेलं असणार. अशात आता तिला गाठणं अवघड होतं, कारण तिचा पत्ताही माहीत नव्हता. रोशनला निदान एवढं तरी समजलं होतं की टोळी डॉक्टर बनून गरीब लोकांच्या घरात जाऊन हे सगळं करताय. अक्षराचा वाढदिवस होता. तिला काही खरेदी करायची असल्याने तिने शिल्पाला सोबत घेतलं आणि मॉलमध्ये ते खरेदीला गेले. परत येताना रस्त्यात एक अपघात झालेला असतो. एक गरीब मुलगी रक्तबंबाळ झालेली असते. लोक फक्त बघत असतात. शिल्पाने प्रसंगावधान राखून तिला चेक केलं आणि तातडीने जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेलं. वेळेवर पोहोचल्याने तिचा जीव वाचला. संध्याकाळी ती मोलकरीण शिल्पाच्या घरी हजर झाली. मॅडम, मला माफ करा. पैशांनी मला भुरळ पाडली आणि मी तुम्हाला दगा दिला. पण तुम्ही माझ्या मुलीचे प्राण वाचवले. ती मुलगी ती तुझी मुलगी होती तर? हो बाईसाहेब, मला त्या लोकांनी एक किडनी द्यायला सांगितली. बदल्यात 50 लाख रुपये देणार होते. तुला काय वाटतं, एक किडनी घेऊन भागेल त्यांचं? अगं, तुझे सगळे अवयव काढले असते त्यांनी आणि तुझ्या घरी खोटं सांगितलं असतं की ऑपरेशनच्या वेळी तुझा जीव गेला असं.
मोलकरीण घाबरते. ताईसाहेब, तुम्ही सांगा, आता मी काय करू? यावेळी माझं ऐक. ती लोकं आली की तडक मला कळव. मॅडम, ती लोकं नजर ठेवून असतात. फोन हातात घेतला की संशय येतो त्यांना. ठीक आहे, मग मी राकेशला सांगून काही पोलीस तुझ्या घराच्या पाळतीवर ठेवते. राकेश काही पोलिसांना मोलकरीणच्या घराची पाळत ठेवायला सांगतो. जशी ती टोळी डॉक्टरच्या वेशात येते तसे पोलीस घराला वेढा घालतात आणि राकेशला खबर करतात. राकेश निघाला तोच शिल्पा म्हणाली, मीही येते सोबत. वेडी आहेस का? तिथे झटापट होऊ शकते. मला यायचं आहे. अजिबात नाही. राकेश तातडीने तिकडे जातो. शिल्पाला राहवत नाही. ती सुद्धा मागोमाग गाडी काढते आणि निघते. तिकडे गेल्यावर 5 पोलिसांनी घराला वेढलेलं असतं. राकेश बंदूक रोखून आत जातो. हात वर करा, आम्ही तुम्हाला अटक करतोय. आत साधारण 3 माणसं असतात. त्यातला एक जण मुलीला ओलीस धरतो आणि तिच्या गळ्याभोवती चाकू धरतो. बाजूला व्हा, आम्हाला जाऊ द्या, नाही तर ह्या मुलीचे प्राण जातील. पोलीस बंदूक खाली ठेवतात. गुन्हेगार मुलीला पकडत गाडीजवळ जातात. गाडीजवळ जाताच तो मुलीला लांब ढकलतो आणि गाडीत बसतो. गाडीतल्या ड्रायव्हरला तो गाडी सुरू करायला लावतो, पण ड्रायव्हर तटस्थ असतो. हे तिन्ही गुन्हेगार घाबरतात. मागच्या सीटवरून एक आवाज येतो. इंजेक्शन देऊन त्याला बेशुद्ध केलंय. तुम्हालाही देऊ काय? शिल्पा आधीच गाडीत जाऊन बसलेली असते आणि ड्रायव्हरला तिने इंजेक्शन मारून बेशुद्ध केलेलं असतं. गाडी सुरू होत नाही पाहून पोलीस पटकन तिथे धावतात. पाहिलं तर शिल्पा तिथेच बसलेली असते. राकेश घाबरतो. शिल्पा, तू ठीक आहेस ना? तुला काही झालं तर नाही ना? या लोकांनी तुला कधी किडनॅप केलं? मला नाही, मी यांना किडनॅप केलंय. बाकीचे पोलीस हसायला लागतात. साहेब, मॅडमना सांगा की डॉक्टरकी सोडून पोलिसात सामील व्हा म्हणून. क्रमशः. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग? कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.